हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे ना आळूच्या वड्या बनवणार आहोत. हे बघा, आळूची पानं स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे. त्यासाठी एक वाटी मोठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, जिरं, ओवा आणि मीठ हे सर्व घालून लिंबू पिळला आहे, त्यात तीळ घातलेले आहेत पांढरे, त्याचं हे बनवून घेतलेलं आहे. आता आपण आळूची वडी बनवून घेऊया. हे पहा, पान असं पालथं करायचं आहे. त्याला बेसन लावून घ्यायचं, पुन्हा असं उलटी साईज करायची. पुन्हा एक पान ठेवायचं आहे. एकावर एक असे पानं लावून घ्यायची. हे पाच चारही बाजूने आपल्याला असं दुमडवून घ्यायचं आहे, इकडून इकडून. आणि त्याला वरून बेसन पीठ लावून घ्यायचंय. हे पहा, आपण चौकोनी बनवून घेतलेलं आहे. त्यावर असे पांढरे तीळ पण घालायचे. आपण एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर असं ठेवून घेऊया. बाकी सर्व मी असेच बनवून घेते. हे पहा, कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये आपण आता आळू वड्या ठेवून घेऊया. पहिला कुकर आपण 5 मिनिटं गरम करून घेतला होता. आता कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, कुकर आपला आता थंड झालेला आहे, त्यातून वड्या काढून घेऊया आपण. आता जरा 10-15 मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि मग वड्या कापून घेऊ. हे बघा, आता वड्या आपण फ्रीजमधून काढून घेतलेल्या आहे. आता आपण हे कापून घेऊया. थंड झालेले आहे व्यवस्थित.
हे बघा, आपण चौकोनी चौकोनी कापून घेणार आहोत एका आकाराच्या. हे बघा, आता मी त्यात तेलात भाजणार नाहीये, मी तळून घेणार नाहीये, मी फक्त तेल सोडून भाजून घेते. हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. थोडेसे तीळ टाकून घेऊया. पहिले पण मी आळूच्या वडीत घातलेला आहे. साईडने तेल सोडून घ्यायचंय. छान असा खरपूस आपण भाजून घेऊया. आता उलटून घेऊया. पुन्हा साईडने थोडं तेल सोडून घेऊया. छान अशा खरपूस आपण भाजून घेऊया ते आता. हे पहा, छान आपले आता वडे झालेले आहेत तयार. आता काढून घेते. आपल्या वड्यांची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.